स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील प्रसूती विभागात मोठी लूट सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला असून गोरगरीब रुग्णांकडून रुग्णालयातील स्वच्छता कर्मचारी प्रसूती झालेल्या महिलेचे घाण कपडे धुतले असे सांगून 400 ते 500 रुपये घेत आहेत. अशातच ज्या रुग्णांकडे पैसे नाहीत त्या रुग्णांना प्रसूती झाल्यानंतर नग्न अवस्थेत आणण्याचा दम सुद्धा येथील स्वच्छता कर्मचारी देत असल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जतकर यांच्याकडे समाजसेविका चेतना राऊत यांनी लेखी तक्रार केली असून पैसे मागणाऱ्या स्वच्छता कर्मचारीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात एका महिलेची प्रसूती झाली. प्रसूतीनंतर रुग्ण महिलेचे कपडे बदलविण्याकरिता स्वच्छता कामगार असलेल्या महिलेनं रुग्णांच्या नातेवाईकांना तब्बल 500 रुपयांची मागणी केली. पैसे न दिल्यास महिला रुग्णाला नग्न अवस्थेत प्रसूतीगृहाच्या बाहेर आणण्यात येईल असा दम सुद्धा दिल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे. अशातच घाबरलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांनी स्वच्छता कर्मचारी यांना 500 रुपये दिले. या संपूर्ण प्रकाराबाबत समाजसेविका चेतना राऊत यांनी स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे. या संबंधित महिला स्वच्छता कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा तक्रारीतून करण्यात आली आहे. शासकीय रुग्णालयाने चौकशी समिती तयार केली, मात्र शासकीय रुग्णालयातील चौकशी समिती संबंधित सफाई कर्मचारी यांच्यावर कारवाई करीत नसल्याचा आरोप समाजसेविका चेतना राऊत यांनी केला आहे.
माझ्या सुनीची डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर ते बेड साफ करायसाठी त्या बाईंनी त्याला 400 रुपये मागितले. का यांनी 400 रुपये दिले नाही. त्यांना त्याला म्हटलं की तुझ्या बायकोला आम्ही नंगी बाहेर पाठवतो, हा शब्द त्या बायांनी वापरला. असे अत्याचार दवाखान्यावर होऊन राहिले, याचं कोणीच हे करून नाही राहिलं, तर आम्ही आता वर जाणार आहोत.
वृषाली मोरवाल हिची डिलिव्हरी झाली वार्ड नंबर 29मध्ये. तेव्हा मला फोन आला का बा डिलिव्हरीसाठी ॲडमिट केलेलं आहे. तर मी तिथे पोहोचली. पोहोचल्यानंतर डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बाळ थोडंसं वाढ झाल्यामुळं मुलीला ॲडमिट करायचं होतं. मी ॲडमिट करायसाठी वरच्या दुसऱ्या माळ्यावर गेली. तेव्हा मला ते वृषालीच्या मिस्टरांचा फोन आला की बा काकू, वृषालीला वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यासाठी मावशी मला पैसे मागत आहे 400 रुपये. तर मी काकू आल्यावर देतो म्हटल्यावर.
maharashtra TV24 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.